maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
साकोलीत रेती माफियांचा उच्छाद, महसूल यंत्रणा विकली गेली का? प्रशासन मूकदर्शक. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुका सध्या रेती माफियांच्या ताब्यात गेल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे तालुक्यात अवैध रेती उपसा खुलेआम सुरू असून कायदा आणि नियम धाब्यावर बसवले जात असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. विशेष म्हणजे रेती घाटांचा अधिकृत लिलाव झालेला नसतानाही रात्रीपासून पहाटेपर्यंत ट्रॅक्टरच्या साहाय्यानं रेती चोरीचा धुमाकूळ सुरू आहे. रेती चोरटे विना नंबर प्लेट ट्रॅक्टर आणि वाहनांचा वापर करून मोठ्या प्रमाणात रेती उपसा करत असून हीच रेती घरकुलधारकांना आणि बांधकाम व्यावसायिकांना अव्वाच्या सव्वा दरानं विकली जाते. गरजू नागरिकांची सर्रास लूट होत असून हा अवैध व्यवसाय दिवसेंदिवस बोकाळत चाललाय. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महसूल विभागातील काही कर्मचाऱ्यांची मूकसंमती असल्याची गंभीर चर्चा परिसरात सुरू आहे. अवैध वाहतूक करताना कारवाई होऊ नये यासाठी हप्त्यांची देवाणघेवाण होत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे रेती माफिया कोणतीही भीती न बाळगता खुलेआम चोरी करत आहेत. क्वचित एखादं वाहन पकडलं गेलंच तर घटनास्थळीच मांडवली करून प्रकरण दाबलं जातं, असंही सांगितलं जात आहे. परिणामी कायद्याचा धाक पूर्णपणे संपुष्टात आला असून प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या प्रतिमेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. रेतीघाटांचा लिलाव नसतानाही सुरू असलेल्या या अवैध धंद्यांमुळे शासनाच्या तिजोरीला दररोज लाखोंचा फटका बसतोय. मात्र यावर नियंत्रण ठेवण्यात प्रशासन सपशेल अपयशी ठरत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. नागरिकांचा थेट सवाल असा आहे की रेती माफियांचा हा उच्चार नेमका कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे? महसूल विभाग यावर कधी कठोर कारवाई करणार? साकोली तालुका रेती माफिया मुक्त करण्यासाठी ठोस पावले कधी उचलली जाणार? या प्रकरणामुळे जनतेत तीव्र संताप व्यक्त होत असून तात्काळ चौकशी, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई आणि रेती माफियांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.